माननीय देवेंद्र भाऊ भाट यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा.
कार्यक्षम पदाधिकारी आदरणीय देवीदासजी भाट यांचा आज एकविसावा वाढदिवस आहे. एकवीसच ना देवा, एकवीस ना बाबा, अठरा. खरं तर वाढदिवस हा एक औचित्य असतो. एखादा सामाजिक कार्यकर्ता काम करतो, त्याच्या पाठीवरती थाप मारणं, गेल्या वर्षीचं जे केलेलं काम आहे त्याची उजळणी करणं, त्याच्यामध्ये भर घालून पुढच्या वर्षाची कामे कामाची अपेक्षा ठेवणं, यासाठी आपण या ठिकाणी वाढदिवस खरं तर साजरा करत असतो. देवाभाऊंबद्दल बोलायचं झालं, ज्येष्ठ नागरिकांची ट्रीप असेल, ज्येष्ठ नागरिक संघाला विरंगुळा केंद्र असेल, ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्य शिबिर असेल, शिवसेनेच्या माध्यमातून किल्ला स्पर्धा असतील, असंख्य कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून देवा आणि इतर सर्वच सहकारी शिवसैनिक यांनी या ठिकाणी राबवलेले. खरं तर ज्येष्ठ नागरिकांचं मी मनापासून कौतुक करेल, त्यांना धन्यवाद देईल की तुमच्या आशीर्वादाची गरज आमच्या शिवसैनिकाला आहे, देवाभाऊला आहे, इतर शिवसैनिकांना आहे. तर तुम्ही कायमस्वरूपी आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू द्या. आणि जे उजव्या हाताला जे तरुण वर्ग आहे त्यांची साथ पाहिजे. म्हणजे एकाची साथ, शक्ती आणि भक्ती हे एकत्र जर झालं आणि आमची युक्ती, तर निश्चित रूपानं ह्या भागामध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला. बरं, तो आमचा अधिकार बी आहे. या शिव केशवनगरमध्ये सगळ्यात जास्त बजेट कोणी दिलं असेल तर ते शिवसेनेचा आमदार म्हणून या ठिकाणी मी दिलेलं आणि या शिवसैनिकांच्या सांगण्यावरूनच दिलेलं आहे. बा, आज वाढदिवस आहे, आता सगळा आजार बिजार झटकून आता पहिली विधानसभा आहे आणि विधानसभेला शिवसेनेला उभं राहायचंय ना आपल्याला, राहायचंय का? म्हणजे परत बजेट पाहिजे ना आपल्याला. हा, शंभर दिवस बाकी आहेत विधानसभेला. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, दोन हजार नऊ चौदाला जशी मला साथ दिली, चौदाला थोडंसं आपल्याला अपयश आलं का काय, संजयराव गायकवाड भेटले, जशी साथ दिली तशी या विधानसभेला जर दिली तर निश्चित चमत्कार करू आपण. इथं मी कुठलाच काम ठेवणार नाही पाच वर्षात, कुठलाच. आणि योगायोगानं संजय गायकवाड बी आमच्या बरोबर, महाविकास आघाडी ना, हा. आणि आता आघाडी असू नाही तर नसू, महादेव बाबर उभा राहणार एवढं नाही. हा, बॅलेट पेपर होती शंभर टक्के. महादेव रामचंद्र बाबर शंभर टक्के तुम्हाला मतदान करायचं. असं तेव्हा तुला मनापासून शुभेच्छा देतो. तुझं पुढील आयुष्य सुख, समृद्धी, समाधान, आनंददायक, ऐश्वर्यदायक, महत्वाचं आरोग्यदायक जावं हीच भगवंत चरणी, भवानी माता चरणी प्रार्थना करतो. शिवसेनेची प्रगती हो, शिवसैनिकांना न्याय मिळो आणि जनतेची सेवा शिवसेनेच्या तुमच्या हातून सगळ्यांच्या देवाभाऊ तुम्ही सगळेच एकत्र घडो, एवढ्याच सध्याच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो.
केशवनगर मुंढवा भागातील युवा उद्योजक, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे केशवनगरचे शिवसेना नेते माजी शाखाप्रमुख देवेंद्र भाट यांचा वाढदिवस आणि किल्ले बनवा स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण समारंभ माजी आमदार महादेव अण्णा बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला.
आपण सर्वजण आलात आणि मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणी व्हॉट्सअप, सोशल सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो. आणि तुम्ही जे मला भरभरून प्रेम दिलं, पाऊस आणि कशाचाही वारा पाऊस याचा न विचार करता तुम्ही सर्वजण खूप मोठ्या संख्येने माझ्या वाढदिवसाला हजर राहिलेत, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे पहिला आभार मानतो. आणि असंच प्रेम मला कायमस्वरूपी तुम्ही करत राहा. आणि मी अशी आपणा सर्वांकडनं पुढेही मी तुम्ही असा मला सपोर्ट केला तर मी शंभर टक्के मी असा पुढेही तुमच्यासाठी झटत राहील आणि काम करत राहील. आणि तुम्ही असं जे मला जे प्रोत्साहन देता त्याचा त्याचं हे फळ आहे की मी वर्षभर तुमच्यासाठी पळत आहे, म्हणजे सर्वांसाठी पळत आहे. आणि असंच मला प्रेम करत राहावा एवढेच मी बोलतो आणि सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवेंद्र भाऊ भाट यांचे बालपण व पुढील काही काळ अतिशय गरिबीत गेला, पण त्यांनी स्वकर्तृत्वावर पुढील काळात मातोश्री डेव्हलपर्स नावाने व्यवसाय सुरू केला आणि गुणवत्ता व प्रामाणिकपणा यामुळे ते नावारूपास आले. व्यवसायातील काही हिस्सा समाजसेवेत खर्च करावा या उदात्त हेतूने ते अनेक उपक्रम राबवण्यात पुढाकार घेत असतात. अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र उभारण्यात मोलाचा वाटा तसेच वर्षभर विविध कार्यक्रमांना भाऊंची मदत असते.
मुंढवा मांजरी आणि केशवनगर भागातील नागरिकांसाठी कोल्हापूर ज्योतिबा, भीमाशंकर, शिर्डी देवगड आदी मोफत तीर्थक्षेत्रांचे सहलीचे आयोजन हे सर्व करत असताना गतवर्षी भीषण पाणी टंचाई असताना स्वखर्चाने टँकरने पाणी पुरवठा केला. वस्तीतील अनेक लोकांना आरोग्य व शिक्षण यासाठी मदत, तसेच वस्तीतील लग्नकार्यात वधूवरांचे पोशाख व काही वेळेस जेवणाचा खर्च भाऊ करतात. विविध गणेश मंडळांना व सामाजिक संस्थांना गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यासाठी भरीव वर्गणी भाऊ नेहमीच देत असतात. किल्ले बनवा, दिवाळी पहाट अशा कार्यक्रमांचे आयोजन देवाभाऊंकडून करण्यात येते.
नगर मुंढवा गावातील उद्योजक, नामवंत उद्योजक देवेंद्रजी भाट यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं मोठा पाऊस असताना सुद्धा हजारोंच्या संख्येने त्यांच्यावरती प्रेम करणारे नागरिक, जनता, त्यांचा मित्रपरिवार आणि वर्षानुवर्ष एक जनभावनेने जनतेची सेवा करतात ती जनता या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. देवेंद्र भाऊ खऱ्या अर्थाने उद्योग क्षेत्रात ज्या, ज्या पद्धतीने त्यांनी नाव कमवलंय त्याच पद्धतीने समाज ज्या पद्धतीने आपण समाज हिताची कामं केली पाहिजेत त्या प्रत्येक गोष्टीला खिशातले पैसे टाकून वेळ प्रसंगी ते कामं करतात. मग विविध देवदर्शन असेल, विविध भागातली विकास कामं असेल, कुठे मुरुम टाकण्याची कामं असतील, वेगवेगळ्या प्रकारे समाज हिताचे प्रश्न, लोकांचे प्रश्न कसे सुटतील याकडे त्यांचं लक्ष असतं आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याचं फळ निश्चितच त्यांना मिळेल आणि पुणे महानगरपालिकेत सभासद म्हणून या भागाचा आवाज आपल्याला त्यांच्या माध्यमातून दिसेल अशा प्रकारची सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या माझ्या जाधव कुटुंबाच्या वतीने तसेच वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने हार्दिक हार्दिक व्यक्त करतो. धन्यवाद.
देवेंद्र भाऊ भाट, युवा उद्योजक, मुंढवा गाव केशवनगर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि देवेंद्र भाऊंचं कार्य हे खूप मोठं आहे की ते नेहमी तळागाळामध्ये पासून जे गोरगरीब आहे, जे वंचित आहे त्यांना मदत करतात. आणि आज देवेंद्र भाऊंचा जे आज वाढदिवस आहे त्यासाठी खूप लोकांनी आज गर्दी केलेली आहे. म्हणजे हे त्यांचं लोकांचं प्रेम आहे की देवेंद्र भाऊंनी अशाच प्रकारे समाजासाठी काम करावं आणि येणाऱ्या महानगरपालिकेत ते भावी नगरसेवक म्हणून जातील हे मी आई तुळजा भवानीकडे प्रार्थना करतो. आणि माझ्या माणुसकी फाउंडेशनच्या वतीने आणि प्रभाग शिवसेनेच्या वतीने मी देवेंद्र भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे विद्यमान संचालक आणि माझे मार्गदर्शक माननीय श्री देवेंद्र भाऊ भाट यांचा वाढदिवस. देवेंद्र भाऊ भाट यांच्या संदर्भात जर सांगायचं म्हणलं तर मित्र कसा असावा, तर देवेंद्र भाट भाऊ सारखा असावा. आम्ही जरी वेगळ्या पक्षामध्ये काम करत असलो तरी नेहमी एक मोठा भाऊ म्हणून मला नेहमी त्यांचं मार्गदर्शन असतं. त्याचप्रमाणे ते कधी निम्या रात्रीचा जरी मला फोन केला आणि मी जर त्यांना केला तरी ते रात्री दोन वाजता माझा फोन उचलतात, मी पण त्यांचा दोन वाजता फोन उचलतो. एवढे आमचे ऋणबंधन आहे. आमचे कायमस्वरूपी असे मैत्रीचे भावाचे संबंध आयुष्यभर राहो असे आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि देवेंद्र भाऊ आपणास आई भवानी उद्दंड आयुष्य देवो, आपले भावी आयुष्य सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो, आपल्यातून देशाची, समाजाची, आई वडिलांची सेवा घडो असे आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपणास आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मांजरी बुद्रुकच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमात संदीप दादा लोणकर, सोमनाथ अप्पा शिंदे, दिलीप अप्पा व्यवहारे, विक्रमशेठ लोणकर, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे उपाध्यक्ष साहेबराव लोणकर, संचालक अनिल अबनावे, अमर देशमुख, सोमनाथ गायकवाड, जितीन कांबळे, युवा उद्योजक मुकेश भाट, आर पी आयचे हडपसर अध्यक्ष महादेव दंदी, वंचित बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ते गौरव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मयूर खलसे, समीर भैया कोदरे, राहुल खलसे, दादा भालसिंग, सोमनाथ बापू रवळेकर, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, भोईराज मित्र मंडळ, सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान, सत्यज्योत मित्र मंडळ, जय महाराष्ट्र मित्र मंडळ, शिवराज मित्र मंडळ, Brahma sports club, Suprabhat group, विविध सोसायटीतील पदाधिकारी, विविध गणेश मंडळातील पदाधिकारी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. किल्ले स्पर्धेतील विजेत्यांना computer, cycle, cricket kit, smart watch आदी बक्षिसे देण्यात आली. देवेंद्र भाट मित्र मंडळ व मातोश्री ग्रुप यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यात परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक अशोक येवले यांनी केले.
आज सहा जून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा वर्धापन दिन आणि आपल्या सर्वांचे लाडके केशवनगर मुंढवा भागातील दानशूर व्यक्तिमत्व, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक, शिवसेनेचे माजी शाखा प्रमुख आणि आमचे परममित्र देवेंद्र भाट यांचा वाढदिवस. खरं तर देवा भाऊ हे काही राजकारणी नाही आहेत. त्यांनी राजकारण खूप कमी केलं आणि समाजकारण खूप चांगल्या प्रकारे केलं. त्याची प्रचिती आज आपल्याला त्यांना शुभेच्छा देणाऱ्या या जनसंख्येवरनं येते. भाऊनी या ठिकाणी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. आपल्या व्यवसायातला एक ठराविक भाग ते सातत्यानं
समाजसेवेसाठी खर्च करत असतात, हे त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि भविष्यकाळामध्ये देखील त्यांच्या हातनं अशाच प्रकारची समाजसेवा घडो आणि त्यांना दीर्घायु आरोग्य लाभो अशी मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या सत्यजित मित्रमंडळ स्काय पॉईंट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे सहकारी मित्र श्री देवेंद्र भाट, मुंढवा केशवनगर भागामध्ये हिरिरीने काम करणारे, शिवसेनेच्या माध्यमातून लोकांना प्रेरणा देणारे, तसेच प्रत्येक नागरिकांचं दुःख कष्ट काय असतं हे समजून घेणारे आणि प्रत्येकाला एक प्रकारे ऊर्जा देणारे आमचे खास मित्र, पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचे संचालक, शिवसेनेचे पदाधिकारी देवेंद्रजी भाट यांना मी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि येथून पुढं त्यांच्या कारकिर्दीस एक मोठं लाभ सुयश मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आमचे सहकारी मित्र माननीय श्री देवेंद्र भाट यांचा आज जन्मदिवस. देवेंद्र भाऊंना आमच्या सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान, एकता तरुण मित्र मंडळ आणि आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.